सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्हा तलाठी सहकारी पतपेढी लिमिटेड नाशिक यांची अडोतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली आहे. सभेचं आयोजन हॉटेल कृष्णलीला Mumbai नाका येथे करण्यात आलं. चेअरमन बाबासाहेब खेडकर यांच्या अध्यक्षतेखाली प्रतिमा पूजन करून सभेची सुरुवात झाली. आलेल्या पाहुण्यांचा सन्मान आणि सत्कार करण्यात आलाय. तसेच संस्थेच्या मयत सभासदांना श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. सभेमध्ये अनेक विषयांवर अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात चर्चा झाली. यावेळी आदर्श एम जी भोये दिंडोरी यांचा सत्कार करण्यात आलाय. सभासदांच्या हुशार पाल्यांना शैक्षणिक बक्षिसे देण्यात आली आहे. तसेच सेवानिवृत्त सभासदांचा यावेळी सन्मान करण्यात आलाय. अशोका हॉस्पिटलच्या वतीनं यावेळी मेडिकल चेकअपचं आयोजन करण्यात आलेलं होतं. विविध कार्यक्रमानंतर स्नेहभोजनानं सभेचा समारोप झालाय. या सभेमध्ये विविध महत्त्वाचे विषय चर्चेला आले. यामध्ये घेतलेल्या कार्यक्रमांची माहिती, राबवलेले उपक्रम तसेच सभेमध्ये मांडले गेलेले मुद्दे यावर सविस्तर अशी चर्चा झाली आहे. या बैठकीमध्ये काही ठराव मंजूर करण्यात आले असून त्याबाबतही संस्थेचे चेअरमन बाबासाहेब खेडकर यांनी अधिक माहिती दिली आहे.
चेअरमन, नाशिक जिल्हा तलाठी पतसंस्था. आज दिनांक चोवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी हॉटेल कृष्णलीला या ठिकाणी संस्थेची अडतीसवी सर्वसाधारण सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. संस्थेचे आमचे भाग भांडवल जवळजवळ चार कोटीच्या आसपास आहे आणि आम्ही तीन लाख रुपये कर्ज म प्रत्येक सभासदाला अ, देत असतो. परंतु ह्यावेळेस आम्ही पोटनियमात दुरुस्ती करून कर कर्ज मर्यादा पाच लाख रुपये आणि भाग भांडवल दहा कोटी रुपये करण्याचं अ, ठराव या ठिकाणी करणार आहोत. तसेच संस्थेच्या अ, याच्यासाठी अ, आज म- विशेष करून अ, एक मेडिकल अ, चेकअप अशोका मेडिकवरच्या अ, वत- वतीने एक मेडिकल चेकअपचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आला आहे. त्यानंतर थोड्या वेळाने अ, दुपारी जे अ, गुणवंत अ, विद्यार्थी आहेत, पालक अ, म्हणजे सभा संस्थेचे सभासद आहेत, त्यांचे जे अ, मुलं आहेत, ते जे विशेष प्रावीण्य प्राप्त झालेले आहेत, अशा यांना या ठिकाणी आम्ही बक्षीस वितरण करणार आहोत. तसेच या ठिकाणी आमच्या संस्थेचे सभासद अ, कडनोर तात्या यांचे वडील दत्तात्रय कडनोर यांना यावर्षी विशेष राष्ट्रपती अ, ते पोलीस उप अ, निरीक्षक आहेत, त्यांना अ, वि- विशेष राष्ट्रपती पुरस्कार अ, प्रदान प्राप्त झाला. त्यांचा या ठिकाणी अ, सत्कार ठेवण्यात आलेला आहे. तसेच जे अ, स सभासदाचे पाल्य आहेत, त्यांना अ, सर्वांना अ, बक्षीस देऊन त्यांचा गुणगौरव क- करण्यात येणार आहे. आणि संस्थेचं यावेळी यावर्षीपासून जी आमची सभासद वर्गणी मंथली एक हजार रुपये होती, ती आता वाढून दोन हजार रुपये करून कर कर्ज मर्यादा ही पाच लाख रुपये करणार आहोत. तसेच भागभांडवल दहा कोटी करणार आहोत. आणि संस्थेची अशी सदोतीस वर्ष, अडोतीस वर्षात आता पदार्पण होत असून संस्थेचे सतत ए ऑडिट वर्ग अ मध्ये अ, हे झालेलं आहे. संस्थेत कुठ संस्थेत कुठल्याही प्रकारचं आज आजपर्यंत अनियमितता अनियमितता झालेली नाही आणि असंच उत्कृष्ट काम संस्थेचं यापुढेही चालू राहील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो.
यावेळी बाबासाहेब खेडकर, मनोज मोरे, प्रकाश चव्हाण, उमेश गोपनारायण, पंढरीनाथ खैरनार, केदार भदाणे, आसिफ पठाण, विठ्ठल शिंदे, नवीन परदेशी, स्वरूप गोराणे, शिवाजी भोये, सोनाली शिंदे, जनार्दन उशीर, गणेश शिरसाट, जयप्रकाश सोनवणे, समीर मुळे, गीता कणोज, पूनम घोडे, राकेश बच्छाव, नितीन मेघणे, अच्युत भांगे, M V Sonawane, Anil Suryavanshi, Santosh Agivale, N Y Ugale, R P Mankar, Sanjay Kumar Gade, P S Agarwal, S K Gangurde, Arun Phasale यांसह मोठ्या संख्येनं सभासद, तलाठी, सेवानिवृत्त सभासद आणि कर्मचारी वर्ग उपस्थित होता. संजय परमार, nashik news, Nashik.